sangli राज्याला आणि भारत देशाला ऐतिहासिक, सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक, आध्यात्मिक अशा विविध क्षेत्रातलं भरीव योगदान देणारा जिल्हा. या sangli जिल्ह्यानं आपल्याला नेते दिले, कलाकार दिले आणि अनेक वेगवेगळ्या संस्कृती दिल्या. असंच सांगलीमध्ये प्रख्यात असलेला एक हत्ती, जो हत्ती रस्त्यावरनं निघाला की त्याची ऐट निराळीच असायची. घराघरातून लोक त्याचं दर्शन घेण्यासाठी सांगलीमध्ये गर्दी करायचे. ज्याच्या करमणुकीसाठी चक्क टीव्ही बसवण्यात आला होता आणि ज्याच्या अंत्यदर्शनाला लाखो लोकांची गर्दी जमली होती. होय, आपण बोलतोय सांगलीकरांच्या लाडक्या हत्तीबद्दल, लाडक्या बबलूबद्दल. सांगलीकरांचा bablu आज जवळपास सोळा वर्ष झाली बबलूला जाऊन, पण आजही हा bablu सांगलीकरांच्या मनात, आठवणीत तसाच आहे. काय आहे गोष्ट या बबलूची, तीच पाहूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. सांगलीचा गणपती आहे सोन्याचा, त्याला बाई आवडे भरजरी शेला असं सांगलीच्या आराध्य दैवताबद्दल बोललं जातं. तो दैवत म्हणजे सांगलीचा पंचायतन गणपती. sangli संस्थानचे पहिले अधिपती कैवारी चिंतामणराव पटवर्धन यांनी या मंदिराची स्थापना केली. त्यांनी सांगलीला राजधानी बनवण्याचा संकल्प केला आणि गणेश, दुर्गा आणि गणपती मंदिराची निर्मिती केली. त्याचसोबत त्यांनी इथं आणखी एक विशेष प्रयोग केला. सुंदर नावाचा एक हत्ती त्यांनी मंदिराच्या परिसरात आणला. खरं तर सुंदर गजराज देवलांच्या सर्कशीमध्ये होता, पण नंतर वयामुळं आणि त्याच्या वजनामुळं त्याला लांबच्या दौऱ्यावरती नेणं शक्य नसल्यामुळं देवलांनी त्याला विकण्यापेक्षा सांगलीच्या राजेसाहेबांना सुंदर गजराज भेट म्हणून द्यायचं ठरवलं. एकोणीसशे सत्तर एकाहत्तरच्या आसपास सुंदर गजराजच्या मृत्यूनंतर बिहारमधल्या सोनपूरमधून पाच वर्षांचे एक पिल्लू भूतपूर्व sangli संस्थानच्या दिवंगत राजमाता पद्मिनी राजे पटवर्धन यांनी सांगलीमध्ये आणलं. हे पाच वर्षाचं गोंडस पिल्लू गणपतीच्या मंदिराच्या केंगणेश्वरी चौकात असायचं. त्याचं नाव ठेवलं गेलं bablu. हळूहळू bablu मोठा होत होता. गणपतीचं दर्शन घ्यायला येणारे लोक बबलूचंही मनोभावे दर्शन घेऊ लागले. bablu केवळ गणपती मंदिराचंच नाही तर अवघ्या सांगलीचं सुद्धा वैभव बनू लागला. आठवड्यातून दोन दिवस बबलूला शहरातून फेरफटका मारण्यासाठी बाहेर काढलं जायचं. रस्त्यावरून bablu निघाला की निम्मा रस्ता भरून जायचा. एकदा असंच bablu रस्त्यानं फिरताना निघाला होता. अशात एका नवीन आलेल्या वाहतूक पोलीस अधिकाऱ्यानं बबलूच्या माहुताला फटके मारले, शिवेगाळ केली आणि पुन्हा हत्ती रस्त्यावर आणायचा नाही अशी तंबी दिली. बघताच ही बातमी वाऱ्यासारखी पूर्ण सांगलीभर पसरली. प्रकरण अंगलट येणार हे समजताच त्या अधिकाऱ्यानं माघार घेतली आणि माफी मागितली. मग हे प्रकरण मिटलं. मंडळी, तसा bablu बघायला गेला तर एकदम शांत, येणाऱ्या जाणाऱ्यांना कधीही त्यानं त्रास दिला नाही. मात्र सुरुवातीला तो खूप हिंस्र होता असं सांगितलं जातं. आधीच्या सुंदर गजराजानं आपल्याच माहुताला भिंतीवर आपटून मारल्याचा किस्सा सांगलीत प्रसिद्ध होता. या सुंदरनं रस्त्यावरचे दिव्यांचे खांब, झाडे उपटून टाकली होती. असाच पराक्रम एकदा बबलूनं सुद्धा केल्याचं सांगितलं जातं. नौखा असताना बैलगाडी, हातगाडी सोंडेनं भिरकावून लावली होती असं सांगितलं जातं. पण नंतर मात्र तो माणसाळला, परत त्यानं असं कधीच केलं नाही.
बबलूच्या करमणुकीसाठी चक्क त्याच्या निवाऱ्याजवळ एक टीव्ही बसवला होता. त्याच्यासाठी पंखे आणि पाण्याच्या शॉवरची सुद्धा सोय केली होती. इच्छा झाली की बबलू सोंडेनं इशारा करून टीव्ही शॉवर चालू करण्याचा इशारा द्यायचा. टीव्हीवरती नॅशनल जिओग्राफी तो आवडीनं बघायचा असं सुद्धा सांगलीकर सांगतात. असा हा सांगलीकरांचा लाडका बबलू. दोन हजार सातच्या शेवटच्या दीड महिन्यात तो पिसाळला. त्याला जखडून ठेवण्यात आलं, त्यात त्याला पाणी बांधलं आणि तो जुलाबाने त्रस्त झाला. उभं राहायची सुद्धा बबलूमध्ये ताकद शिल्लक राहिली नव्हती. केरळहून खास पशुवैद्यकीय टीम बोलावण्यात आली. अनेक सलाईन्स लावल्या गेल्या, इंजेक्शन्स दिले गेले, पण बबलूला काहीच फरक पडत नव्हता. त्या दिवशी बबलू दिवसभर पडूनच होता. त्याच्या डोळ्यातून घळाघळा पाणी वाहत होतं आणि अशात दुसऱ्या दिवशी पहाटे बबलूची प्राणज्योत माळवली. अनेक सांगलीकरांच्या प्रार्थना, उपास तापास फेल ठरले. त्यांचा लाडका बबलू अनंतात विलीन झाला होता. गणपती उत्सव, मिरवणूक, धार्मिक कार्यक्रम या दिवशी सजलेला, शृंगारलेला, दिमाखात शहरातून फेरफटका मारणारा बबलू निपचित पडला होता. त्याची शरीरयष्टी एवढी मोठी होती की त्याला मंदिराच्या आवारातून बाहेर काढण्यासाठी क्रेन बोलावावी लागली. मंदिराच्या मागची भिंत फोडावी लागली. बबलूच्या अंत्यविधीला लाकडं कमी पडली होती असं सांगलीकर सांगतात. आपल्या लाडक्या बबलूचं दर्शन घ्यायला सुमारे पन्नास हजार सांगलीकरांनी अंत्यविधीवेळी गर्दी केली होती असं सांगितलं जातं. ज्या ठिकाणी राजघराण्यातील व्यक्तींना अग्नी दिला जातो त्याच ठिकाणी sangli संस्थानचे वंशज विजयसिंह पटवर्धन यांनी बबलूला मंत्राग्नी दिला. असा हा सांगलीकरांचा लाडका बबलू. गणपती पेठेच्या गर्दीतून दत्त मारुती रोडवरच्या गजबजलेल्या रस्त्यावरून पायातील साखळी, गळ्यातील घंटेचा पाठमोरा आवाज आला की आपोआप उपस्थित सर्वांच्या माना एकाच दिशेला वळायच्या आणि सगळे म्हणायचे, आपला बबलू आला वाटतं. कोणाच्या डोक्यावरती सोंड ठेवायची, कोणाच्या हातातली फळं घ्यायची, कोणी दोन पाच पैसे दिले तर ते पैसे घेऊन माहुताकडे सोपवायचे. बालगोपाळांपासून ते ज्येष्ठांपर्यंत सर्वांसाठीचा हा रोजचा सोहळाच असायचा असं सांगलीकर आजही सांगतात. आज सुद्धा बबलू जिथं उभा असायचा त्या ठिकाणी पाहिलं की सांगलीकरांना भरून येतं. असा हा अनेकांचं बालपण समृद्ध करणारा बबलू आजही सांगलीकरांच्या आठवणीत आहे. मंडळी, तुम्हाला या बबलूची कहाणी कशी वाटली? तुम्ही जर सांगलीकर असाल किंवा कधी या बबलूला तुम्ही पाहिलं असेल तर तुमची बबलूविषयीची एखादी आठवण आम्हाला कमेंट्समध्ये नक्की शेअर करा. आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तुमच्या मित्रांपर्यंत व्हिडिओ नक्की पोहोचवा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.